नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती हा खूप कष्ट करत असतो, कारण त्याला पुढे जायचे आहे. पण त्या यशामागे मध्ये बऱ्याच अडचणी असतात. काही जण विनाकारण त्रास देतात, तर काही जण प्रत्येक कामात अडथळे कसे येतील यासाठी प्रयत्न करत असतात. तर बरेच व्यक्ती असतात आपल्याबद्दल वाईट इतरांजवळ बोलत असतात आणि ज्या वेळेस आपल्याला ते समजते त्यावेळेस अजून त्रास जास्त होतो. खरे तर आपण कोणाबद्दल वाईट बोलत नाही, तसेच कोणाला त्रास देत नाही, तरीसुद्धा आपल्याबद्दल बरेच जण वाईट बोलत असतात आणि आपल्यावर जळत असतात. या गोष्टी आपल्याला समजल्यावर आपल्या खूप मनस्ताप होत जातो. अशा वेळी काय करावे याबद्दल समजत नाही. आपण कितीही चांगले वागलो तरीसुद्धा आपल्यासोबत लोक वाईट वागत असतात. लोक इतरांवर जळतात म्हणजे का तर एखाद्याचे चांगले झाले की आपल्या वाईट वाटणे, इतरावर जळणे ही एक मानसिकता आहे. म्हणजेच ही एक नैसर्गिक भावना आहे. ज्या पद्धतीने आपण एकमेकावर प्रेम करतो त्याचप्रमाणे लोक इतरांवर जळत असतात. तसेच काही रिसर्चमधून असे आढळून आले आहे की लहान मुलांमध्ये सुद्धा जळू वृत्ती असते. जर एक लहान मुलाच्या आईवडिलांनी एखाद्या दुसऱ्या मुलाला कडेवर घेतले की तो आपली प्रतिक्रिया देतो, म्हणजेच त्याला असे वाटत असते की आपली जागा इतर व्यक्ती घेत आहे. सांगायचे काय तर प्रत्येकामध्ये जळू वृत्ती कमी जास्त प्रमाणात असते. असे बरेच व्यक्ती असतात जे लोक आपले संपूर्ण आयुष्य इतरांच्या वरती जळण्यावरच घालतात. जर का त्यांनी ती शक्ती आपल्या कामात लावली तर ते लोक सर्वांच्या पुढे जातील. पण लोक आपल्यावर जळतात हा एक मोठा प्रश्न आहे. यामागे मुख्य कारण म्हणजे जर का पण ते कोणतेही काम आपण पूर्ण करून दाखवले तर लोक आपल्यावर जळतील. इतरांपेक्षा आपण काहीतरी वेगळे करून दाखवले ती लोक आपल्यावर जळतील. तसेच आपण आनंदी आयुष्य जगत असलो तरीसुद्धा लोक आपल्यावर जळतात.
लोक ज्यावेळी आपल्यावर जळत असतील तर ती पहिली पायरी असते. दुसरी पायरी ही निंदा करण्याची असते आणि त्यानंतर वाईट बोलतात. लोक निंदा का करतात याबद्दल जाणून घेऊ. निंदा करायच्या दोन पद्धती आहेत. एक, काही लोक आपले चांगले होण्यासाठी निंदा करतात, तर दुसरे आपल्या वाईट बोलण्यासाठी निंदा करतात. यातील फरक आपल्याला नक्की समजला पाहिजे, कोणते लोक चांगले आणि कोणते वाईट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.